अहिल्यानगर जिल्ह्यात मच्छिंद्रनाथांचे सर्वात मोठे शिल्प आहे. हे मंदिर नाथ संप्रदायांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते, जिथे त्यांच्या जीवनाशी निगडीत कथा आणि आध्यात्मिक परंपरा जपली जाते. तर हे मंदिर कुठे आहे आणि त्यामागे काय आख्यायिका आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मच्छिंद्रनाथ मंदिर हे नवनाथांपैकी आद्य गुरु मच्छिंद्रनाथ यांच्या प्राचीन शिल्पासाठी ओळखले जाते. येथील मच्छिंद्रनाथांचे शिल्प हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि महत्त्वाचे शिल्प मानले जाते, जे नाथ संप्रदायाचे संस्थापक मच्छिंद्रनाथांना समर्पित आहे आणि या शिल्पामुळे ब्राह्मणी हे मच्छिंद्रनाथांचे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनले आहे. हे शिल्प अनेक मंदिरांवर कोरलेल्या मच्छिंद्रनाथांच्या शिल्पांपैकी एक असून नाथ संप्रदायाचा इतिहास आणि त्यांची शिकवण दर्शवते. हे शिल्प कला आणि इतिहासाचा अद्भुत संगम आहे, जे भक्तांना आकर्षित करते. हे ठिकाण मच्छिंद्रनाथांच्या समाधीसाठी प्रसिद्ध असल्याने इतर ठिकाणांपेक्षा वेगळे आहे, कारण इथे त्यांचे मोठे आणि प्राचीन शिल्प आहे, जे या क्षेत्राचे आध्यात्मिक आणि कलात्मक महत्त्व अधोरेखित करते. ब्राह्मणी परिसरात नाथ संप्रदायाचा मोठा प्रभाव असून मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांचे या भागात वास्तव्य होते असे मानले जाते. हे ठिकाण मच्छिंद्रनाथांच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. तर तुम्ही देखील या ठिकाणाला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.